नमस्कार, मी Rajashri, Rajashri creation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीनच रेसिपी जिचं नाव आहे काकडी पोहे. लागणारं साहित्य म्हणजे पोहे, साधारण 150 ते 200 ग्रॅम काकडी लागणार आहे, एक मध्यम आकाराची बारीक कापून घ्यायची आहे. त्यानंतर खोबरे, साधारण एक नारळ फोडल्यानंतर त्याची जी एक कवड आहे त्यापासून जेवढं खोबरं निघेल तेवढं खोबरं घ्यायचं आहे. आता पहा, हे जे आपण पोहे घेतले होते हे पोहे, काकडी आणि खोबरं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी कोलम पोहे घेतलेले आहेत. पहा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार तुम्ही साखर टाकू शकता, साधारण 1 चमचा 2 चमचे. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी पहा, मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये साधारण 4 मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. तुम्हाला जर तिखट जास्ती पाहिजे असेल तर तुम्ही 2 मिरच्या घालू शकता. आता इथे एक मिरचीचे मी 4 तुकडे केलेले आहेत. तिखट तुम्हाला कशा प्रकारे आवडते त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. कढीपत्ता टाकलेला आहे तेलामध्ये. त्यानंतर काय करायचं आहे, हिंग आपल्याला या फोडणीमध्ये टाकायचा आहे. तेव्हा आपण या फोडणीमध्ये आता हिंग टाकून घेऊया.
आता ही जी फोडणी तयार झालेली आहे ही फोडणी आपल्याला काय करायची आहे तर आपण जे मिक्सचर केलेलं आहे या मिक्सरवर टाकून घ्यायची आहे. आणि परत एकदा हे जे मिक्सचर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ती फोडणी जी आहे ती व्यवस्थित मिक्स होईल पोह्यांमध्ये. कमी साहित्य लागतं यासाठी, शिवाय कमी वेळेमध्ये होणारी अशी ही एक रेसिपी आहे. तर पहा, तयार आहेत काकडी पोहे.